आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
संदर्भातला विषय आहे. या ठिकाणी सावंतवाडी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गेली तीन चार वर्ष होण्यासाठी प्रयत्न होतो आहे, परंतु अद्यापर्यंत झालेलं नाही. त्यामुळे सर्वसामान्य रुग्णांना गोवा किंवा बांबुळी किंवा कोल्हापूरला जावं लागतं आहे. हे आमच्या दृष्टीने एक खंतीची गोष्ट आहे. त्यामुळे या आरोग्य यंत्रणेला किंवा आरोग्य यंत्रणेला किंवा प्रशासनाला जाग आणण्यासाठी हा आजची पत्रकार परिषद आम्ही घेतो आहे. या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला पर्याय म्हणून सावंतवाडी शहरातील एक नामवंत डॉक्टर राजेश नवांगुळ यांचं यशराज हॉस्पिटल हे सावंतवाडीत सुरू आहे. गेली अनेक वर्षे ते सेवा देत आहेत. वीस वर्षे ते सावंतवाडीत सेवा देत आहेत. या काळात त्यांनी अनेक लोकांना गायनॅक स्पेशालिस्ट म्हणून सेवा दिलेली आहे. परंतु काही दोन हजार सतरापासून त्यांनी आपल्या हॉस्पिटलचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रूपांतर व्हावं आणि जेणेकरून लोकांना सेवा मिळावी या दृष्टीने प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यासाठी महात्मा गांधी सॉरी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत त्यांनी आपल्या हॉस्पिटलला परमिशन देण्यात यावी अशी मागणी गेली दोन हजार सतरापासून शासनाकडे केली, परंतु त्यांना अद्यापपर्यंत ती परवानगी मिळाली नाही. सद्यस्थिती लक्षात घेता सावंतवाडी तालुक्याचा विचार केला किंवा विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर या योजनेअंतर्गत एकही हॉस्पिटल या ठिकाणी नाही. त्यामुळे त्याचा तोटा या ठिकाणच्या रुग्णांना सहन करावा लागतो. अत्यावश्यक प्रसंगात त्यांना गोवा, बांबुळी किंवा कोल्हापूर, बेळगाव या ठिकाणी जावं लागतं. दुसरी तुलनेत कणकवलीमध्ये त्याच महात्मा महात्मा ज्योतिबा फुले या योजनेची चार हॉस्पिटल आहेत. त्यांना चार हॉस्पिटलना परवानगी मिळालेली आहे. कुडात दोघांना मिळालेली आहे आणि सावंतवाडीत फक्त चाइल्ड स्पेशालिस्ट म्हणून खानोलकर हॉस्पिटल यांना परवानगी मिळालेली आहे, पण त्या ठिकाणी मोठ्या लोकांची काही सोय होत नाही. या प या योजनेअंतर्गत समजा डॉक्टर नवांगुळ यांना पर परवानगी दिली तर त्याचा फायदा असा होईल की त्या ठिकाणी जनरल सर्जरी, ब्युरो सर्जरी, स्त्रीरोग, लॅप्रोस्कोपी सर्जरी, डोळ्यांचे आजार, बालरोग शस्त्रक्रिया, कॅन्सर शस्त्रक्रिया म्हणजे प्राथमिक अवस्थेत असतात त्या या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे येथील लोकांना गोवा किंवा अन्य ठिकाणी जाण्याची गरज नाही. त्यांनी हा प्रस्ताव दिलेला आहे, ऑडिट झालेला आहे.
शासन स्तरावर ऑडिट झालेलं आहे. त्यामुळे या सर्व प्र प्रस्तावाचा अंतिम टप्प्यात हा सर्व प्रस्ताव आहे. फक्त शासनाची मंजुरी मिळणे बाकी आहे आणि गेले अनेक दिवस ते मंजुरीसाठी प्रयत्न करतात, परंतु त्यांना मंजुरी मिळत नाही. या ठिकाणी समजा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा त्यांना परवानगी मिळाली तर रेवण खटावकर, योगेश नवांगुळ, देवेंद्र होशांग, सौरभ गांधी, सागर कोल्हे अशा अनेक डॉक्टर येण्यासाठी या ठिकाणी इच्छुक आहेत आणि त्यांनी त्या तसं ते ऑडिटमध्ये म्हटलेलं आहे. परंतु गेले काही दिवस ते या हॉस्पिटलला परवानगी देण्यासाठी प्रयत् प्रयत्न व्हावा असे सगळ्यांना ते मागणी करतात, परंतु त्यांना आवश्यक असलेली परवानगी मिळाली नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचं हॉस्पिटल त्यांनी ॲडव्हान्स केलेलं आहे, तीस बेडचं हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी सोनोग्राफी मशीन आहे, ई डी इको सेंटर आहे, एक्सरे सेंटर आहे, लॅप्रोस्कॉपी होणार, डोळ्याचं ऑपरेशन होणार आणि विशेषतः कलर डॉपलर मशीन आहे. त्यामुळे गायनॅक्समध्ये जे आजार आहेत ते तात्काळ डिटेक्ट होण्यासाठी मदत होणार आहे. या सर्व प्रक्रियेत त्यांना समजा तात्काळ परवानगी मिळाली तर लोकांना याचा फायदा होणार आहे. आमचा जे सावंतवाडी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होणार त्याला अजिबात विरोध नाही किंवा कोणाला आमची टीका, कोणावर आमची टीका नाही. फक्त हा प्रश्न लोकांचा ग गरजेचा आहे, तात्काळ सेवा मिळणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने आचारसंहिता होण्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांना परवानगी देण्यात यावी अशी आमची फक्त मागणी आहे.
सावंतवाडीच्या स्थानिक नागरिकांच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे आणि ते पत्रकार एक पुढे येऊन घेत आहेत, त्यामुळे सपोर्ट करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. आणि जे जे आंदोलन ती उभारतील, शासनाची दखल घ्यावी. शासन दाखवतं की शासनाच्या मध्ये कुठचेच निर्णय होत नाही, हे मूर्तिमंत उदाहरण आहे त्याच्यावरती आजचं हे. त्यांनी सावंतवाडीवरतीच अन्याय होतं, जसं टर्मिनल्सच्या बाबतीमध्ये होतं आहे त्याच परिस्थितीवर त्यासारखं आता ह्या जे महात्मा गांधी ज्योतिबा फुले सुविधा आपल्याला मिळत मिळू शकत नाही आणि त्यांनी घेतली भूमिका योग्य आहे.
तिने जे अमोल टेमकर यांनी सामाजिक बांधिलकीतून सर्वसामान्य माणसाला होणाऱ्या त्रासाबद्दल जी भावना व्यक्त केली आणि जो पुढाकार घेतला एक सामाजिक बांधिलकीतून चळवळीतून केला, त्याबद्दल आम्ही आधी सर्व सगळ्यांनी सावंतवाडी म्हणून त्यांचं त्यांना धन्यवाद देतो आणि समर्थन पण देतो. त्या ह्या विषयाचं तात्काळ या ठिकाणी मी जे काय मा विषयाचं महात्मा ज्योतिबा फुलेंच्या संदर्भातची सावंतवाडीमध्ये नवांगुळ हॉस्पिटलमध्ये त्यांची फॅसिलिटीज मिळावी अशा पद्धतीची जी भूमिका आहे, मी तात्काळ त्यांच्याकडनं जे नोटिफिकेशन आहे ते घेऊन ताबडतोब विरोधी पक्षनेते आपले वडेट्टीवार साहेबांकडे मेल करेन आणि त्याची आपल्याला प्रत देतो. आमचं सगळ्यांचं त्यांना समर्थन आहे.
म्हणजे आम्ही सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्राशी जास्त निगडीत आहोत. मी आणि राजीव मसूरकर सकाळी दोन फेऱ्या असतात, रात्री आमचे दोन फेऱ्या असतात. तो कोणाचा पेशंट असू दे काय असू दे. परंतु आता कंडिशन अशी आहे हॉस्पिटलमध्ये, जरा जरी कोणीतरी पडलं की त्याला बांबोळीला पाठवायला लावतात आणि बांबोळीमध्ये काय करतात, घेत नाही, काय काय झालं नाही याला, तुम्ही परत सावंतवाडीला पाठवतात. अशी कंडिशन म्हणजे इकडे प्रॉपर ट्रीटमेंट होत नाही आहे ह्या हॉस्पिटलमध्ये. डॉक्टरची कमतरता आहे, आणि अशी कितपर्यंत आता कालचाच पेशंट एक पडला, मला फोन आला, मी गेलो हॉस्पिटलमध्ये, काय झालं नाही डॉक्टरना भेटलो, नाही त्याला बांबोळीला पाठ डोक्याला काय ते झालं आहे, त्यामुळे इकडे आमच्याकडे काय सुविधा नाही आहेत, तुम्ही डायरेक्ट बांबोळीला घेऊन जा. ते बांबोळीला घेऊन गेले आणि लगेच दुसऱ्या दिवशी बांबोळीला परत त्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं. त्यामुळे पेशंटची ही धावधाव होते आणि नातेवाईकांची धावधाव होते. मग हे कुठे थांबलं पाहिजे? आमच्यासमोर चित्र आहे ते मी मांडलं सत्य, बाकी कोण जातं येतं त्याची आम्हाला काय नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.